नमस्कार, मी गौरी किरण आणि मम मराठीच्या या भागात तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, बाजीराव मस्तानी लवकरच हा सिनेमा रिलीज होतोय, पण बाजीराव मस्तानीची कथा आहे महाराष्ट्रातली, आपल्या marathi सत्तेशी आणि स्वराज्याशी संबंधित आहे. म्हणूनच बाजीराव आणि मस्तानीबद्दल नेमकं लोकांना काय माहिती आहे हे आज आपण विचारणार आहोत, कारण याच सिनेमावरून बऱ्याच कॉन्ट्रोवर्सीज आता चालू आहेत, बरेच वाद चालू आहेत. त्यामुळे नेमकी लोकांची मतं काय आहेत, लोकांना पेशवाईबद्दल किती माहिती आहे, हाच आहे आजचा आपला प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया, बघूया कोण कोण भेटतंय. आज मी एका देवळात जातीये. देऊळ म्हटलं की गर्दी तर खूप असतेच, पण बघूया. तुमचं नाव?
सतीश मोहिते.
सतीश. सतीश, तुम्हाला बाजीराव मस्तानी हा सिनेमा माहिती आहे ना, आता रिलीज होतोय?
हा, माहिती आहे ना, माहिती आहे.
कधी, किती तारखेला येतोय तो?
तारीख माहिती नाही.
तारीख माहिती नाहीये, पण हा जो सिनेमा आहे या सिनेमावरून तुम्हाला थोडीशी उत्सुकता लागली असेल ना की बाजीराव मस्तानी कोण होती वगैरे?
बाजीराव मस्तानी पिक्चर मी काय बघितलं, पण आहे पिक्चर चांगला आहे, बघितलेलं आहे.
पिक्चरच्या बाबतीत मला माहिती आहे, पण मस्तानी कोण होती माहिती आहे का?
मस्तानी.
नाही माहिती. महाराष्ट्रातले आहात ना तुम्ही?
हा, मा हा आहे.
पेशवाई ऐकून आहात ना? मग
बाजीराव मस्तानी.
बरं, बाजीरावाची मस्तानी कोण होती हे तरी माहिती आहे का? काहीच माहिती नाहीये. हरकत नाही, आपण पुढे सरकूया. अजून काही मित्रमंडळी आहेत सोबत. नाव काय?
अक्षय.
अक्षय, तुला माहितीये मस्तानी कोण होती? बाजीराव कोण होता माहितीये?
नाही.
नाही माहिती. पेशवाई बद्दल काही ऐकून आहेस तू?
हो.
काय होतं पेशवाई म्हणजे काय, कोण होते पेशवे?
त्यांचं राज्य होतं महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये पेशव्यांचं राज्य होतं. मग शिवाजी महाराज काय करायचे त्यावेळेला?
शिवाजी महाराज नव्हते त्यावेळेला.
नव्हते त्यावेळेला जेव्हा पेशवे होते तेव्हा. ही नवीन माहिती अक्षयने आपल्याला दिली. तुझं नाव?
सुजय कोकाटे.
सुजय. सुजय, तुला माहिती आहे का पेशवे कोण होते?
नाही.
मस्तानी कोण होती?
नाही, नाही पाहिला पिक्चर.
बाजीराव कोण होता? बरं, मग आता जो बाजीराव मस्तानी पिक्चर रिलीज होतोय तो माहिती आहे ना?
हा.
कुणाचा आहे तो चित्रपट? तेही नाही माहिती. हरकत नाही. तुम्ही नक्की marathi आहात मुलं? शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे? मग पेशव्यांचा का नाही माहिती? वाचलं नाही अजून, शिकवले नाहीयेत धडे. बरोबर आहे, धडे घ्यायला लागतील जरा तुमचे. अजून कोण? तुझं नाव काय बाळा?
हिमांशु.
हिमांशू. marathi हो?
नहीं, गुजराती.
अच्छा, तरी पण तुला बाजीराव मस्तानी सिनेमा माहिती असेल ना?
या.
हो ना? कुठलं गाणं आहे त्यातलं माहिती आहे का?
अभी तक तो मैंने एक ही गाना सुना है.
कोणचा?
बा और याद नहीं है.
काका, तुम्ही marathi आहात? तुम्हाला माहिती आहे मस्तानी कोण होती?
बा- बाजीरावची प्रेयसी होती, मैत्रीण.
बाजीरावाची प्रेयसी होती. कोणत्या बाजीरावाची?
पेशवे बाजीराव.
पण बाजीराव तर बरेच झालेत, नेमक्या कुठल्या बाजीरावाची?
हो, पण ते नेमकं मला ते सांग आठवत नाही.
बरं, आठवत नाहीये तुम्हाला.
इतिहास माहिती आहे, पण ते आठवना नेमके पहिले बाजी बाजीराव का दुसरे किंवा तिसरे.
अच्छा, पहिला बाजीराव ज्याला म्हणतो म्हणजे थोरल्या बाजीरावांचा मुलगा पहिला बाजीराव, त्याची मस्तानी प्रेयसी किंवा बायको होती. त्या बाबतीत पण अजून बरेच वाद आहेत किंवा अ, एकमत नाहीये की नेमकी प्रेयसी होती की बायको होती. पण बाजीराव मस्तानीची प्रेयसी होती म्हणायला हरकत नाही. तुम्ही या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलंय. पहिल्या बाजीरावाची ती प्रेयसी होती. धन्यवाद काका, खूप खूप धन्यवाद.